पांढरकवडा येथील पाटणबोरीत असलेल्या शिवशक्ती हॉटेलवर जुगार खेळणाऱ्या तेरा जुगारांना ताब्यात घेत त्यांच्याकडून नऊ लाख एक्कावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एका हॉटेलमध्ये राजरोसपणे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारला. यामध्ये तब्बल तेरा जुगार बहादरांना रंगेहात अटक करण्यात आली. तसेच त्यांच्याकडून चौदा मोबाईल, एक कार, जुगार साहित्य व रोख असा एकूण नऊ लाख एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास पाटणबोरी येथील शिवशक्ती हॉटेलमध्ये पांढरकवडा पोलिसांनी केली. हॉटेल चालक सय्यद जावेद अली, सय्यद सादिक अली, सय्यद जफर सय्यद अहमद, रिजवान रसूल गुलाम रसूल, कांतिकुमार शिवन्न टोकाला, राजू रमेश जंगली, पवन रामलू निरट्टी, साईप्रसाद राजन्ना गोपावार, साईकिरण वायप्पा रामगिरी, प्रशांत नरसिंगराव बेजंकीवार, राजू किस्टन्ना मंचलवार, विलास रामय्या पेडीवार, कार्तिक गंगारेड्डी चेन्ना, सर्व राहणार आदिलाबाद, तसेच गणेश बोनपेल्लीवार राहणार पाटणबोरी असे अटक करण्यात आलेल्या जुगार बहादरांची नावे आहेत. एकतीस ऑगस्ट रोजी पांढरकवडा पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील पाटणबोरी गावाजवळील हॉटेल शिवशक्तीमधील एका हॉलमध्ये गणेश रामलू बोनपेल्लीवार हा अवैधरित्या पैशाची बाजी लावून ताशपत्त्याचे हारजीतचा जुगाराचा अड्डा चालवित आहे. या माहितीवरून पोलिसांनी हॉटेलवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अन्वये धाड टाकली. तेव्हा संबंधित आरोपी हे जुगार खेळताना रंगेहात मिळून आले. त्यानंतर पोलिसांनी पंचासमक्ष जुगारातील बासष्ट हजार रुपयांची रोख, चौदा मोबाईल, एक, एक चारचाकी वाहन व जुगार साहित्य असा एकूण नऊ लाख एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार दिनेश झांबरे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पेंढारकर, गजानन परे, राम राठोड, किशोर आडे, राजू गेडाम, विकेश धावर्तीवार, निलेश पेंदोर, प्रमोद निकराम, गौरव कोटरंगे, हर्षल निकोडे, मंगेश गोरे यांनी केली.